वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणार येथे पंचवीस दिवसांपासून बेपत्ता असलेल्या माजी सरपंच यांचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ चा संशय, पोलिसांच्या तपासावर प्रश्न. लोणार तालुक्यात खळबळजनक बातमी समोर. काल दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी लोणार शहादा नजीक लोणार हिरवळ रोडवर लोणार तालुक्यातील वढव गावातील माजी सरपंच अशोक आबाजी सोनवणे यांचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आल्याने लोणार शहरासह तालुक्यात एकच खळबळ. लोणार तालुक्यातील वढव गावातील माजी सरपंच अशोक आबाजी सोनवणे वय अंदाजे साठ वर्ष हे बेपत्ता असल्याबाबत त्यांच्या पत्नीने पोलीस स्टेशन लोणार यांच्याकडे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी पती मिसिंग झाल्याचा रिपोर्ट दाखल केला आहे. असे असताना काल दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी लोणार शहरानजीक लोणार हिरवळ रोडच्या कडेला बेपत्ता असलेले वढव गावातील माजी सरपंच अशोक आबाजी सोनवणे यांचा कुजलेल्या अवस्थेत आढळून आलाय. ही माहिती पसरता शहरातील तसेच तालुक्यातील नागरिकांनी पाहण्यासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. तसेच घटनेची माहिती मिळताच लोणार पोलीस घटनास्थळी पोहोचून तपास करीत आहेत. अतिशय कुजलेल्या अवस्थेत होता. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणाचा विविध दृष्टिकोनातून तपास सुरू केला आहे. वढव गावातील माजी सरपंच अशोक आबाजी सोनवणे हे बेपत्ता असल्याबाबत त्यांच्या पत्नीने पोलीस स्टेशन लोणार यांच्याकडे दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी पती मिसिंग झाल्याची तक्रार देऊन आज रोजी एक महिना होत असताना पोलिसांनी शोध न घेतल्यामुळे तसेच शोधकामी सहकार्य न केल्यामुळे त्याचा शोध लागल्याने लोणार पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर मुलगा, पत्नी व इतर नातेवाईकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करून तीव्र संताप व्यक्त करीत असल्याचं दिसून आलंय. तसेच पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीबाबत तालुक्यात चर्चा होत आहे. याबाबत पत्नीने पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याची माहिती आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
माझे साडू आहेत अशोकराव सोनवणे. अकरा तारखेला त्यांना पोलीस स्टेशनला बोलाव झालं.
अकरा पाच जूनला.
अकरा पाच त्यांना बोलाव झालं. त्यानंतर त्यांचा जो मोबाईल स्विच ऑफ झाला आणि त्या दिवसापासून ते बेपत्ता होते. त्याच्यानंतर चौदा तारखेला मिसिंग रिपोर्ट दिला लोणार पोलीस स्टेशनला.
कुठे दिला?
लोणार पोलीस स्टेशन गेला.
चौदा तारखेपासून आम्ही दोन तीन चकरा मारल्या. गजानन धोंडगे साहेब बीट जमदार आहेत, त्यां चौदा पाच
चौदा तारीख कोणती नाही पूर्ण सांगा ना. चौदा पाच. हां.
चौदा पाच.
चौदा पाचला मिसिंग रिपोर्ट दिला की आमचा असा असा माणूस आपला ग- बेपत्ता आहे, तुम्ही याचा काहीतरी शोध लावा.
हं.
त्याच्यानंतर आम्ही दोनदा एस पी ऑफिसला गेले, स्वतः त्यांच्या पत्नी, मुलगा हे सगळे गेले.
हं.
दोनदा एस पी ऑफिसला गेले, तिथे बी काही प्र- प्रतिक्रिया भेटली नाही. आणि आज आता हे फक्त प्रेत पाहायला भेटलं आम्हाला.
किती महिने झाले त्या रिपोर्टिंग समजा आता आज रोजी?
एक महिना झाला आजचा.
एक महिना झाला का?
हा, म्हणजे चौदा तारखेला दिला होता, चौदा पाचला दिला होता.
चौदा पाच पंचवीस.
हा, तर आता तीन दिवस बाकी रिपोर्ट द्यायला, म्हणजे एक महिन्याला.
नाव सांगा मृतकाचं.
मृतकाचं नाव?
माझं नाव केशव नाजुकराव आगाव. मी मी वजर सरकटेचा आहे, ते माझे साडू आहेत मोठे.
तुम्ही कोण त्याचे? मृतकाचं नाव काय मृतकाचं?
नाव त्यांचं.
मृतकाचं नाव अशोक अशोक पाटील सोनवणे, अ- अशोक आबाजी सोनवणे,
आबाजी आबाजी
राहणार?
वडव.
राहणार वढव.
आम्ही आम्ही चार पाच वेळेस आलो, शिवा गजानन धोंडगेल भेटलो, बीड जमादार आहेत ते, त्यांनी आम्हाला काही सहकार्य केलं नाही.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.